प्रेम व्यक्त करणं ही काही वाईट गोष्ट नाही, परंतु ते आपण कोण्या ठिकाणी आणि कशा प्रकारे व्यक्त करतोय याचं भान ठेवणं गरजेचं आहे. राम राम मंडळी. गर्ल्स हॉस्टेल सांभाळायचं असेल तर चांगली वार्डन आणि सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये निवांतपणासाठी एक चांगलं गार्डन, या गोष्टी माणसाच्या तसेच बाईच्या दोघांच्याही आयुष्यामध्ये तितक्याच महत्त्वाच्या असतात. आज आपण अशाच एका गार्डनमध्ये आलेलो आहोत. जपानच्या ओकायामा फ्रेंडशिप गार्डनच्या धर्तीवर पुण्याच्या सिंहगड रोडवरती तयार करण्यात आलेल्या पु ल देशपांडे या गार्डनची आज आपण bhatkanti करणार आहोत. आणि आजही माझ्या सोबतीला आहे माझी बजाज मारुती टाटा FZ गाडी. गाडी FZ असली तरी माणूस YZ आहे. चला तर मग गाडी पार्किंगला लावूयात, कारण इथे पेड पार्किंगची सुद्धा सोय आहे. इथे पेड पार्किंगची सोय उपलब्ध आहे, त्यामुळे पार्किंगची काळजी करण्याची गरज नाही. तसं टू व्हीलरसाठी 2 रुपये म्हणतात, परंतु 5 रुपये घेतात. दुसऱ्यांची गाडी बाजूला सरकवून मी माझ्या गाडीसाठी जागा निर्माण केली. आयुष्यामध्ये सुद्धा आपल्याला दुसऱ्यांना बाजूला सरकवून स्वतःसाठी जागा निर्माण करावी लागते, कारण इथे कुणीच कुणासाठी जागा स्वतःहून सोडायला तयार नसतं.
आणि मी म्हणेल की आपली शरीरयष्टी
किमान इतकी तरी मजबूत करा की दुसऱ्यांच्या गाड्या बाजूला सरकवता आल्या पाहिजेत. हे उद्यान दुपारच्या वेळी बंद असतं. त्या वेळात फोटोग्राफीवाले इथे येत असतात, त्यांच्यासाठी ही चेंजिंग रूम आहे. मला असं वाटतं की प्रत्येक उद्यानाला काही ना काही एंट्री फीस असली पाहिजे, जेणेकरून किमान त्या बागेचं मेंटेनन्स तरी त्या एंट्री फीसमधून निघेल आणि उगाच टिंगल टवाळकी करण्यासाठी येणारी छपरी मुलं या बागेमध्ये येणार नाहीत, कारण 5 रुपये जरी असलं तरी तिकीट हे तिकीट असतं. कॅमेरामन आणि स्वतःचं दोघांचंही तिकीट मीच काढून मी माझ्या मनाचा मोठेपणा दाखवून दिला. येथे एंट्रीलाच एक सुविचार लिहिला होता. हल्लीच्या काळात माणसांचे विचार इतके घाण झालेत की सुविचार दुर्मिळ झालेत. गार्डनमध्ये काय करावं आणि काय करू नये त्या सर्व इन्स्ट्रक्शन्स येथे इंग्रजीमध्ये लिहिले आहेत. माझ्यासारख्या इंग्रजी न येणाऱ्या माणसाने काय करावं तो प्रश्नच आहे. त्यामुळे त्या बोर्डाला जवळजवळ दुर्लक्ष करून मी बागेकडे चालत निघालो. ही बाग तशी हिरवळीसाठी प्रसिद्ध आहे आणि आज रविवार असल्याकारणाने बागेमध्ये जरा जास्तच हिरवळ होती. जागोजागी बसण्यासाठी अशा लाकडाच्या झोपड्या केल्या आहेत. ज्यांना बाग फिरता फिरता बसण्याचाही आनंद घ्यायचा आहे ते या ठिकाणी बसू शकतात किंवा मग तुम्ही असे चालूही शकता. बांबू, बरेच मोठे मोठे बांबूची झाडं या बागेमध्ये एका कोपऱ्याला आहेत आणि माझ्याही आयुष्यामध्ये असेच कित्येक बांबू लागले असल्या कारणाने मला या बांबूंकडे बघून नॉस्टॅल्जिक फील झालं. मित्र मित्र, मैत्रिणी मैत्रिणी, मित्र मैत्रिणी, मैत्रिणी मित्र या गार्डनमध्ये फिरायला येत असतात, परंतु आमचे मित्र सर्व झेड ब्रिज आणि FC रोडला चल चल म्हणणारे आहेत, त्यामुळे या बागेमध्ये आम्ही फारसं कधी आलोच नाही. या उद्यानामध्ये बऱ्याच मराठी चित्रपटांचं शूटिंग झालेलं आहे. दुनियादारीमधलं यारा ओ यारा मैत्रीचा खेळसारा हे गाणंसुद्धा याच गार्डनमध्ये शूट झालेलं आहे आणि गरिबाचा शाहरुख स्वप्नील जोशी सई ताम्हणकरांचे चुंबन घेतो तो सीनसुद्धा याच गार्डनमध्ये शूट झाला आहे.
बागेत कुठल्याही स्वरूपाचे खेळ खेळू नये ही पाटी लावलेली दिसली आणि माझ्या मनात सर्व प्रकारचे खेळ तरळून गेले. उद्यानाच्या मध्यातून त्यांनी अशी छोटी नदी देखील काढलेली आहे, म्हणजे सौंदर्यीकरणाच्या बाबतीमध्ये कुठेही कसर ठेवलेली नाही. ही पाटी वाचून तुमच्या लक्षात येत असेल की भारतीयांना हिरवळीची किती ओढ आहे. जागोजागी फलक लावलेले असताना सुद्धा काही लोक ते दुर्लक्षित करून हिरवळीवर चालतात, खेळतात आणि त्यांनाच हिरवळीहून काढण्याचं काम माझ्या मागे असलेले ते दोन गार्ड करत आहेत. बागेमध्ये इतकी हिरवळ असताना सुद्धा माझं आयुष्य का हिरवळीपासून नेहमीच लांब लांब राहिलं हा प्रश्न माझ्या मनात येऊन गेला. आणि प्रसिद्ध कवी जीवनाजी आघाव यांनी लिहून ठेवलंच आहे की आयुष्याला लागला बांबू तरीही तू म्हणतोस थांबू, सांग वेड्या आता तुझ्या तोंडात काय कोंबू. 1.5 मिनिटांपूर्वी जी छोटेखानी नदी आपण पाहिली होती त्या नदीचा उगम येथून होतो. आणि कवी जीवनाजी आगाव यांनी म्हणून ठेवलेच आहे की इथेच उगम इथेच संगम इथेच झाली विलीन मी, इथेच राहुनी मला काळ लोटला तरी कधी जुनी झाली नमी. आणि ज्यांना खऱ्या नदीच्या काठी जाऊन बसणं शक्य होत नाही ती या नदीच्या काठी बसून आनंद लुटतात. तुमचा मूड उदास झालेला असेल तर तुम्ही या गार्डनमध्ये येऊ शकता. येथे येऊन तुम्हाला नक्कीच प्रसन्न वाटेल. आणि हा आहे गहू. आणि गव्हाची पाहणी करताना हे आहेत आजचे आपले कॅमेरामन आणि उद्योगशील शेतकरी वसुदेव होळंबे. त्यांनी त्यांच्या शेतीमध्ये बरेच बदल केलेले आहेत. नाविन्यपूर्ण शेती कशी करावी हे त्यांच्याकडून शिकावे. आणि हे आहे उडणारं पाणी, त्याला तुम्ही कारंजा म्हणू शकता. आणि इतक्या सुंदर देखाव्याला सोडून वसुदेव यांची नजर दुसरीकडेच कुठेतरी खेळली होती. ती नेमकी कुठे खेळली होती हे त्यांचं त्यांनाच माहीत. पाण्यामध्ये पाय सोडून बसण्याचा आनंद घेण्यासाठी देखील येथे विशेष व्यवस्था केलेली आहे. ज्या लोकांना नदीमध्ये जाऊन बसणं शक्य होत नाही ती लोकं इथं येऊन पाण्यात पाय सोडून मोकळा आनंद घेतात. आणि हा आहे या गार्डनचा सर्वोच्च बिंदू. आणि कुठल्याही ठिकाणचा सर्वोच्च बिंदू बघण्यासाठी मी नेहमीच उत्सुक असतो. तर अशा प्रकारे येथे सुद्धा पर्यटकांची गर्दीच गर्दी झालेली आहे. शनिवार रविवार या गार्डनमध्ये त्या मानाने जास्त पर्यटक येतात आणि सर्वोच्च बिंदूवर येऊन ते फोटो काढण्याचा आनंद लुटतात, कारण प्रत्येकाला हवा असतो फोटो. आमचा व्हिडिओ काढणं झाल्यानंतर आम्ही सर्वोच्च बिंदूवरून खाली उतरलो. ज्यांनी झाडांचा अभ्यास केला आहे त्यांनी कमेंट करून कृपया कळवावे की ही बुटकी झाडं नेमकी कशाची आहेत.
आणि या उडणाऱ्या पाण्याकडे बघून कवी जीवनाजी आघाव यांना सुचलेल्या दोन ओळी की मजा नाही सहज पाण्यात बुडण्यात राजा, मजा नाही सहज पाण्यात बुडण्यात राजा, खरी मजा आहे अशी उडण्यात राजा. परंतु माझा स्वभाव मुळात शांत असल्याकारणाने या ओळींचा माझ्या आयुष्याशी थेट संबंध असा काहीच नाही, या काल्पनिकच ओळी आहेत. तर अशा प्रकारे हिरवळींनी बहरलेलं असं हे पु ल देशपांडे उद्यान. आयुष्यातलं एकटेपण आता कुणाला सांगू, सोबतीला बसण्यास हात आता कुणाचं मागू. तर या नदीकाठी बसून मी समुद्राचा विचार करत होतो. गार्डनमधून वाहणाऱ्या दोन नद्यांचा संगम येथे होतो. येथे आपल्याला उगमही बघायला मिळाला आणि संगमही. एवढी लोकं असताना सुद्धा हे प्रेमी युगल बिनधास्तपणे येथे बसलं होतं. शेवटी गार्डनमधल्या गार्डना येऊन त्यांना हटकावं लागलं. कवी जीवनाजी म्हणतात, आमचीही इच्छा होती असं डोकं ठेवायचं मांडीवर, आमचीही इच्छा होती असं डोकं ठेवायचं मांडीवर, पण प्रयत्न तसा करता फटके पडले.
समझने वालों को इशारा काफी है आणि कह दो दुनिया वालों को तात्या अभी बाकी है.
आणि हे वेगळ्या प्रकारचं गवत बघून माझ्या मनात विचार आला की गवत उपटून भारे बांधावे. तर ही होती पुणे ओकायामा मैत्री उद्यान येथे केलेली bhatkanti. आणि अशा प्रकारे ही bhatkanti केल्याच्या नंतर आम्ही या गार्डनमधून काढता पाय घेतला.